समर्थ सहकारी बँक बुडवणारं भ्रष्ट संचालक मंडळ हे फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्यास पात्र असून ही बँक वाचवण्यासाठी आता सोलापूरकरांनीच पुढे येण्याची गरज आहे. सोलापूरकर हो नमस्कार. समर्थ सहकारी बँक सोलापुरातील प्रथित यश बँकांपैकी एक. या बँकेतील सोलापूरकरांचा पैसा वाटेल तसा वाटून संचालक मंडळानं सोलापूरकरांची कशी वाट लावली, संचालक मंडळाच्या नीतिभ्रष्ट कारभारामुळेच बँक कशी डबघाईला आली, या संदर्भातील संचालक मंडळाच्या मनमानी कारभाराचा पर्दाफाश करणारी वृत्तमालिका गेल्या 5 दिवसापासून आपण आपल्या हक्काच्या IN SOLAPUR NEWS चॅनलवरून पाहत आहात. प्रेक्षक हो, समर्थच्या आजच्या अवस्थेला समर्थ सहकारी बँकेचं संचालक मंडळ 100% जबाबदार आहे. होय, हे खरंय. सोलापुरातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात नावाजलेल्या समर्थ सहकारी बँकेच्या अधोगतीला हेच संचालक मंडळ जबाबदार आहे. याच संचालक मंडळाच्या मनमानी कारभाराचा फटका बँकेला तर बसलाच, पण या बँकेत पै न पै गोळा करून ठेवणाऱ्या सोलापूरकरांना सगळ्यात मोठा आर्थिक झटका बसला. आज बँकेचा अध्यक्ष दिलीप अत्रे कितीही गळा काढून भारतीय रिझर्व्ह बँकेला दोष देत असले तरी ते खोटं आहे. स्वतःच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळाचा अनागोंदी कारभार लपवण्यासाठी ते भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नावानं बोट मोडत आहेत. पण पापाचे खरे धनी संचालक मंडळच आहे. संचालकांनी केलेल्या पापामुळेच आज बँकेच्या नाकात तोंडात पाणी जाण्याची वेळ आली आहे. संचालक मंडळानं केलेल्या भ्रष्ट कारभारामुळेच आज सोलापूरची आर्थिक घडी विस्कटली आहे. म्हणजेच सोलापूरकरांच्या हक्काची समर्थ सहकारी बँक आज व्हेंटिलेटरवर अखेरचा श्वास घेत आहे. बँकेला मृत्यूशय्येवर पाठवण्याचं पाप याच संचालक मंडळाचं असून या पापाचे धनी फक्त आणि फक्त संचालक मंडळच आहे. आता या परिस्थितीला संचालक मंडळ जबाबदार कसं ते पहा.
बँक सोलापूरची, बँकेचा सभासद सोलापूरचा, सभासद हा बँकेचा मालक असतो. म्हणजे समस्त सभासद सोलापूरकर हे समर्थ बँकेचे मालक झाले. पण सहकार कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक सभासद म्हणजेच प्रत्येक मालक बँकेचं प्रत्येक काम स्वतः करू शकत नाही. म्हणजेच बँकेचे दैनंदिन कामकाज करण्यासाठी एक व्यवस्था तयार केली जाते आणि त्या व्यवस्थेला संचालक मंडळ असं म्हटलं जातं. आणि या संचालक मंडळाच्या नेतृत्वाखाली बँकेचं दैनंदिन कामकाज चालवलं जातं. हे संचालक मंडळ सभासदांनी निवडून दिलेलं असतं. अर्थात सभासदांनी सभासदांमधून बँकेचं दैनंदिन कामकाज करण्यासाठी निवडून दिलेलं सभासद मंडळ म्हणजेच संचालक मंडळ. निवडून आलेल्या या संचालक मंडळानं सभासदांच्या हिताचं म्हणजे बँकेच्या हिताचं काम करणं हे त्यांचं पहिलं कायदेशीर, नैतिक आणि नैसर्गिक कर्तव्य आहे. अर्थात संचालक मंडळाकडून केला जाणारा कारभार हा स्वच्छ, पारदर्शी, निस्वार्थी, निष्कलंक असावा ही प्रत्येक सभासदाची आणि सहकार कायद्याची मूलभूत अपेक्षा असते. या अपेक्षांची पूर्तता झाली तर कारभार चांगला झाला असं म्हणायचं. संचालक मंडळ हे बँकेचे मालक कधीच नसतात. सभासद हेच बँकेचे खरे मालक असतात आणि मालकांचे प्रतिनिधी म्हणून संचालक मंडळ बँकेत काम करत असतात. या अर्थानं संचालक मंडळ हे बँकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये विश्वस्त म्हणून काम करतं. पण समर्थच्या संचालक मंडळानं स्वतःची भूमिका विसरली. आपण बँकेत विश्वस्त आहोत या गोष्टीचा पूर्णतः संचालक मंडळाला विसर पडला. आपण संचालक आहोत म्हणजे आपण बँकेचे मालक आहोत असे समजून समर्थच्या संचालक मंडळानं मनमानी पद्धतीनं काम केलं. त्यांनी बँकेचं हित पाहिलं नाही, त्यांनी सभासदांचं हित पाहिलं नाही, त्यांनी सोलापूरकरांचं हित पाहिलं नाही. त्यामुळं बँकेचं आणि सोलापूरकरांचं अहित झालं. परिणाम काय, तर आज सोलापूरकरांची नावाजलेली समर्थ सहकारी बँक व्हेंटिलेटरवर गेली आहे. मग हे पाप संचालक मंडळाचं नाही तर मग कुणाचं? बँक सोलापूरकरांची, बँकेतील पैसा सोलापूरकरांचा. हा पैसा सुरक्षित ठेवणं, सुरक्षात्मक पद्धतीनं गुंतवणं आणि सुरक्षात्मक पद्धतीनं तो कर्ज रूपानं वाटणं हे संचालक मंडळाचं आद्य कर्तव्य.
संचालक मंडळाला स्वतःच्या या आद्य कर्तव्याचाच विसर पडला. सोलापूरकरांच्या घामाचा पैसा कर्ज म्हणून दुसऱ्यांना वाटताना समर्थच्या संचालकांना काहीच वाटलं नाही. त्यांनी हा पैसा प्रसादाप्रमाणे वाटेल त्याला वाटेल तशा पद्धतीने वाटून टाकला. संचालक मंडळानं कर्जदाराची पत क्षमता तपासली नाही, कर्जदाराची आर्थिक क्षमता तपासली नाही. संचालक मंडळाला वाटलं म्हणून त्यांनी कशाचीही खातरजमा न करता कर्ज देऊन टाकलं. पुढे जाऊन अशी कर्ज थकली आणि त्यात बँकेची वाट लागली. बँकेतील ठेवी कर्ज रूपानं कर्जदारांना देण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेनं अनेक प्रकारचे नियम तयार करून दिलेत. त्या नियमांच्या चौकटीत बसूनच संचालक मंडळानं कर्ज वाटप केले पाहिजेत. नियमांची ही चौकट मोडणं म्हणजे गुन्हा आहे. समर्थच्या संचालक मंडळानं कर्ज वाटप करताना नियमांची ही चौकट सर्रासपणे मोडून टाकली. त्यामुळं समर्थच्या संचालक मंडळाची कर्ज वाटप करण्याची पद्धत म्हणजेच संगनमतानं केलेला गुन्हा आहे. सोलापूरकरांचा पैसा मन मानेल त्या पद्धतीनं मर्जीतल्या लोकांना वाटून टाकणारा हा संघटित गुन्हेगारीचाच प्रकार आहे. त्यामुळं आज घडीला समर्थ बँकेचं संचालक मंडळ फौजदारी गुन्ह्यास पात्र आहे. अलीकडच्या काळामध्ये सोलापुरातील तब्बल 100 वर्ष जुनी असणारी लक्ष्मी सहकारी बँक बुडाली. असंख्य सोलापूरकरांचा घामाचा पैसा लक्ष्मीमध्ये बुडाला. लक्ष्मी आणि समर्थ बँकेच्या पतनामध्ये कमालीचं साम्य आहे. ज्या बड्या धेंडांनी लक्ष्मीची कर्ज बुडवली त्याच बड्या धेंडांनी समर्थमधून कोट्यवधी रुपयांची कर्ज उचलली. त्यामुळं जी अवस्था लक्ष्मी बँकेची झाली त्याच अवस्थेत आज समर्थ बँक गेली आहे. जेव्हा लक्ष्मी बँक बुडत होती तेव्हा सहकार खातं डोळे उघडून पाहत होतं, पण अगोदरच हात ओले झाले असल्यामुळं सहकार खात्यातील अधिकाऱ्यांनी लक्ष्मी बँकेला वाचवताना सहकाराचं धोरण अवलंबलंच नाही. लक्ष्मी बँकेचं दिवाळं कुणामुळे निघालं, त्याला जबाबदार कोण, हे सगळं माहिती असताना सुद्धा सहकार खातं गप्प बसलं. त्यामुळं लक्ष्मीवर ताव मारून गबरगंड झालेले आज सोलापुरात उजळ माथ्याने फिरत आहेत. अशांवर कारवाई करावी म्हणून लक्ष्मीच्या काही सभासदांनी सहकार खात्याचे उंबरठे झिजवले.
पोलीस विभागाची दारं वारंवार धुंडाळली, पण परिणाम शून्य. लक्ष्मीच्या सभासदांची कोणीच दखल घेतली नाही. त्यामुळे शेवटी व्हायचं ते झालंच. लक्ष्मी बँक बुडाली आणि लक्ष्मीला बुडवणारे समर्थ बँक बुडवण्यासाठी पुन्हा नव्या जोमानं धावून आले. जर त्यावेळी लक्ष्मी बँक बुडवणाऱ्यांवर प्रशासनानं गुन्हे दाखल केले असते आणि त्यांना तुरुंगात डांबलं असतं तर आज समर्थवर ही वेळ आली नसती, हे मात्र त्रिकाला बाधित सत्य म्हणावं लागेल. आता सोलापूरकरांनी पुढं आलं पाहिजे. अद्याप वेळ गेलेली नाही. अद्याप समर्थ बँक बुडालेली नाही. आज घडीला समर्थ सहकारी बँकेचं आर्थिक आरोग्य सुधारू शकतं. त्यासाठी या बँकेत ज्यांनी घाण केली त्यांना बाजूला काढलं पाहिजे. किंबहुना ते बाजूला बसूनही गप्प बसतीलच असं नाही. त्यासाठी त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा दिलीच पाहिजे. त्यासाठी अशा भ्रष्ट संचालकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी समर्थ बँकेची चाड आणि समर्थ बँकेला बुडवणाऱ्यांविषयी चीड असणाऱ्यांनी पुढं आलं पाहिजे. त्यांनी निर्भयपणे भ्रष्ट संचालकांविरोधात सहकार आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रारी केल्या पाहिजेत. दुसऱ्या बाजूला थकीत कर्जदारांकडील वसुलीसाठी प्रशासनानं कठोरातील कठोर पावलं उचलली पाहिजेत, तरच समर्थ बँक वाचेल, तरच सोलापूरकरांचा समर्थ बँकेतील पैसा वाचेल आणि तरच सोलापूरची आर्थिक घडी वाचेल.